सममूर्ती गुरूंची सिंहासनी साजे. गीता मंत्र पुष्प वाहू गुरुपद रवींद्रा. अमृतवाणी श्रवणाने भक्त आनंदली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. जय अलख निरंजन, जय अलख निरंजन. विष्णू सममूर्ती गुरूंची सिंहासनी साजे. गीता मंत्र पुष्प वाहू गुरुपद रवींद्रा. अमृतवाणी श्रवणाने भक्त आनंदली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. जय अलख निरंजन, जय अलख निरंजन.
सिंहासनी आलयाच काशी पुरी धनी. एकाचा कैवारी उभी भूतांचे कोळी, दोही ठाई तुका नाही पडू देत चुका. देव बसले सिंहासनी आलयाच काशी पुरे धनी. आज आपल्या नांदेली गावामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये असं लिहून ठेवा असा दिन आहे. कारण पेपे वरते गोविंद भेटे, साधून भेटे भाग्याविन. आपलं भाग्य आपलं सौभाग्य आहे बरं का. जननी जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसी. जन्मभूमी आई स्वर्गापेक्षा प्रिय आहे.
आता जास्त प्रस्तावना धरता येत नाही, पण यासाठी संत म्हणत सर्वच बोलले श्री संताचे माता चरणा.